नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे आणि याच निकालामध्ये दहिवडी शहरातील पम विद्यालयाची विद्यार्थिनी अनुष्का संदीप जाधव हिला दहावीमध्ये तब्बल 98.80% मिळालेले आहेत. हे खूप मोठं यश तिनं मिळवलेलं आहे. आज तिचं या यशाची आपण सक्सेस स्टोरी आहे ती तिच्याकडूनच जाणून घेणार आहोत. दीदी, प्रथम तुझं अभिनंदन. काय सांगशील, ज्यावेळेस पहिल्यांदा तू निकाल बघत होती त्यावेळेस निकाल बघताना तू कुठे होती, काय आठवणी होत्या आणि निकाल बघितल्यानंतर कसं वाटलं?
निकाल बघताना मी घरीच होते माझ्या. माझे मम्मी पप्पा आणि माझं संपूर्ण फॅमिली माझ्यासोबत होती. निकाल बघताना खरं तर मला वर्षभर केलेला मी अभ्यास आठवत होता. धाकधूक सुद्धा होती, किती मार्क पडतील काय, आणि मी शेवटी लिंक ओपन केली आणि निकाल बघितला. खूप आनंद झाला मला. हे नक्की सत्य आहे की मी स्वप्न बघते असं झालेलं.
पण तुला एक अंदाज असेल की आपल्याला 90 किंवा 92 95% पडेल असं काहीतरी विजन ठरवलं असेल की तू तसं एक अंदाज होता असेलच की अभ्यासावर.
खूप खूप छान वाटलं. खरं तर मला 100% मार्क म्हणजे मला वाटलेले पडतील, त्या त्या दिशेनेच मी अभ्यास केलेला की 100%च मार्क मिळवायचेत आणि थोडेसे कमी पडले, त्यामुळं आतून कुठेतरी मनात नाराजी सुद्धा होती. पण नंतर घरच्यांनी सुद्धा सांगितलं की हे मार्क म्हणजे सुद्धा खूप जास्त झाले. तेव्हा मग नंतर मग मी आनंदी झाले, छान वाटलं नंतर.
काय सांगताल, ज्यावेळेस नववीची परीक्षा झाली, नववीच्या परीक्षेनंतर काय नियोजन केलं किंवा काय विजन तयार केलं तुझे सगळं यश मिळवताना दहावीसाठी?
नववीचा निकाल लागला, नववीच उन्हाळी सुट्टी सुरू झाली, तेव्हा मी काही वेळ जास्त घालवला नाही. नववीचा निकाल लागला आणि लगेच मी दहावीच्या अभ्यासाची तयारी सुरू केली. खरं तर मी तेव्हाच माझं एक शेड्यूल तयार केलेलं आणि त्यानुसारच मी वर्षभर ते फॉलो केलं. जास्त मी काही असं टाइमपास वगैरे केला नाही आणि त्यामुळं तेव्हाच मी ठरवलेलं की 100%चं टार्गेट आणि त्यामुळेच एवढे मार्क्स पडले मला.
आता हे यश मिळवत असताना खरं तर मोबाईल, टीव्ही किंवा खेळणं किंवा यात्रा किंवा पाहुण्यांच्या कार्यक्रमाला तू वर्षभर गेली नसेल, अशा कोणकोणत्या गोष्टीचा त्याग केलता किंवा काय ठरवलं होतं महत्वाचं म्हणजे?
हा, अशा गोष्टी पण झाल्या. कधी कधी मम्मी पप्पा आणि माझी दीदी, छोटा भाऊ ते कधी बाहेर यात्रेला जायचे, मला सुद्धा ते म्हणायचे ये, पण मी त्यांना सांगायची स्वतः की नाही, मी आता अभ्यास करते, जे काय असेल ते वर्षानंतर या. सगळं काही डबल यात्रा हे सगळं काही रिपीट होत जाईल. त्यामुळे मी त्या गोष्टी शक्यतो टाळल्या, बाहेर जास्त फिरणे. आणि टीव्ही मी सुरुवातीपासूनच जास्त बघत नव्हते. कधीतरीच मी पूर्ण असं एक मूड चेंज व्हावा यासाठीच कधीतरी मी टीव्ही बघायची, नाहीतर असा जास्त टीव्ही मध्ये मी वेळ घालवला नाही. आणि मोबाईलमध्ये सुद्धा मी जास्त कधी असं रील्स पाहणे किंवा तासन तास स्क्रोलिंग या गोष्टींमध्ये मी जास्त अडकलीच नाही.
बरोबर. काय सांगतील जी दहावीत आता मुलं येणार आहेत त्यांच्यासाठी हे मोबाईल, टीव्ही याच्यापासून कसं लांब राहावं ह्या गोष्टीपासून?
दहावीत आता येणाऱ्या मी सगळ्या स्टुडंट्सला एवढंच सांगेन की तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवून अभ्यास करा. आज अभ्यास केला, नंतर 2 दिवस नाही केला, नंतर तिसऱ्या दिवशी केला, असं काही करू नका. टीव्ही, मोबाईल या गोष्टींपासून शक्यतो लांब राहा. काय कायांना तासन तास टीव्ही बघण्याची सवय असती, तर तो वेळ थोडा कमी करा दहावीत आल्यावर. पूर्ण बंद करणे हे सुद्धा मग त्यांना स्ट्रेस आल्यासारखं होईल.
मग
मग मोबाईल तुम्ही 2 तास बघताय तर अर्धा तास बघा, असा वेळ कमी करा मोबाईल बघण्याचा. पुस्तकांमध्ये तुम्ही जास्त वेळ घालवा किंवा जास्त क्वेश्चन्स पेपर असतात ते सोडवण्यात वेळ घालवा. त्यामुळे तुम्हाला जास्त बोर सुद्धा होणार नाही आणि टीव्ही किंवा मोबाईलची जास्त अशी आठवण सुद्धा येणार नाही.
तू क्लास वगैरे लावला का किंवा सेल्फ स्टडी कशी करायची?
ऑफलाईन क्लास तर मी कुठे नव्हता लावला. शाळेतच शिक्षकांनी जेवढं शिकवलं त्यावरच मी अभ्यास केला आणि सेल्फ स्टडी, बाकी मी सेल्फ स्टडीवरच अभ्यास केला.
ओके. हे यश मिळवताना तुला शिक्षक, आई वडील किंवा नातेवाईकांचा कसा सपोर्ट होता किंवा मैत्रिणींचा वगैरे तुझ्या?
हो, माझ्या फॅमिलीच्या सपोर्ट शिवाय तर हे सगळं मला वाटतं इम्पॉसिबल होतं. घरच्यांनी, माझ्या मम्मी पप्पांनी सुद्धा मला मदत केली. मी अभ्यास करते आणि मम्मी माझी मला कधी उठवते असं पण कधी झालं नाही. माझे पप्पा मला सकाळी उठवायचे, रात्री पण झोपताना सांगायचे, अनुष्का असा तू अभ्यास करून झोप किंवा काय, असं कधी त्यांनी डिस्टर्बन्स कुठला दिला नाही की आता अभ्यास करू नको वगैरे. पप्पांनी सुद्धा मला जे काही लागणार होते वह्या, पुस्तक, ते सगळं सगळं आणून दिले. ते कधी नाही म्हणले नाहीत कशाला. आणि फ्रेंड्सचा सुद्धा राहिलाय सपोर्ट. शाळेत आम्ही जेव्हा मैत्रिणी बसायचो तेव्हा आमच्यात वायफळ काही चर्चा होत नव्हती अभ्यासाशिवाय. आणि टीचर्सनी तर त्यांनीच सगळं शिकवलं, त्यामुळे त्यांचा सुद्धा लायन्स शेअर आहे.
ओके. आता यानंतर तुझ्या 11वी 12वी असेल आणि त्यानंतर इंजिनिअरिंग, डॉक्टरिंग, पुन्हा फार्मसी आणि अशा अनेक क्षेत्र आहेत. आता 11वीचं कसं नियोजन राहणार आहे किंवा भविष्यात काय तुझं नियोजन?
11वीत आता तरी मी दिशा अकॅडमी वाईमध्ये ऍडमिशन घेतलं आहे जेईई साठी. त्या 2 वर्ष मी जेईचा अभ्यास करून 12वीत जेईई आणि सीईटी या 2 परीक्षा देणार आहे. आणि त्यानंतर मग मी UPSC करण्याचं ठरवलं.
ओके. तुला काय वाटतंय, तुला एक चांगलं यश मिळालंय, माण तालुक्यातली तू पहिली विद्यार्थिनी आहे की जी प्रथम क्रमांक मिळवलाय. आता मी जसं बघितलं की 12वी नंतर मुलं अनेक लातूर, बारामती किंवा कराड अशा अनेक शहरात जातात, अनेक क्लासेसचं जाळं तयार झाले, तिथं ऍडमिशन घेतात किंवा लाखो रुपयांची फी भरावी लागते. मात्र त्या विद्यार्थ्यांचं तसं 10वीचं फाउंडेशन नसतं, मग पुन्हा 11वीला फाउंडेशन कोर्स, अशा अनेक गोष्टी तिथं आहेत. तुला काय वाटतं की 10वीचा बेस का किती महत्वाचा आहे या सगळ्यासाठी? ज्या सीईटी आहेत म्हणजे फार्मसीची सीईटी साठी किती महत्वाचं आहे, इंजिनिअरिंगची सीईटी आहे, डॉक्टरची आहे किंवा ॲग्रीची सीईटी, ह्याच्यासाठी 10वी किती महत्वाची आहे?
10वीचं वर्ष सगळेच म्हणतात 10वीचं वर्ष खूप महत्वाचं असतं आणि ते मी स्वतः अनुभवलंय. 10वीत जे मी अभ्यास केलाय तो मला आता 11वीत युजफुल आहे पूर्ण. असं काही नाही की
म्हणजे मॅथ्स, विज्ञान, गणित वगैरे.
हा, मॅथ्स सायन्स तर केलंच पाहिजे. मॅथ्स सायन्स आपण जे आठवी, नववी, दहावीत करतोय तेच जास्त 11वी 12वीत येतंय. फक्त एवढंच की जास्त एक्सपांडेड आहे ते, जास्त एक्सप्लेन करून 11वी 12वीत आहे. त्यामुळे तुमची आठवी, नववी आणि दहावी क्लिअर असेल तर 11वी 12वी तुम्हाला सहजच सोपी जाईल. आणि फाउंडेशनचं तुम्ही बोलला तसं मी पण फाउंडेशन केलं नव्हतं, पण जर तुमची खरंच कॅपेबिलिटी असेल किंवा तुम्हाला गोष्टी समजत असतील तर मला वाटतंय प्रत्येकीलाच मग फाउंडेशनची गरज नाहीये. विदाऊट फाउंडेशन सुद्धा तुम्ही 11वीत ती टोन मॅच करू शकता.
बरोबर.
त्यामुळे आणि फाउंडेशन केलं तर ते युजफुलच आहे, पण न करता सुद्धा तुम्ही करू शकता असं मी सांगेन.
ओके. काय सांगशील, आता तू बघते समाजात की 12वी झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मुली लग्न करतात, मग करिअर म्हणजे अपूर्ण राहतं. तुला काय वाटतं की मुलींनी 10वी पासून कसं करिअर सिरियसली घेतलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने घेतलं पाहिजे?
हा, करिअर ही ऑलवेज फर्स्ट चॉईस राहिली पाहिजे आपली. या दुसऱ्या गोष्टींपासून या गोष्टींचा विचार सुद्धा मुळात डोक्यात नाही आला पाहिजे. जर तुम्ही करिअर ही जर तुमची फर्स्ट चॉईस असली तर या गोष्टी तुमच्या डोक्यात मला वाटतं येणारच नाहीत. आणि त्यामुळे मी एवढंच सांगेन की करिअरला तुम्ही म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी तुम्ही त्या गोष्टीला द्या, बाकीच्या गोष्टी नंतर होतच राहतील. पण करिअर हे जे आहे ते फक्त एका योग्य वयातच होत राहतं. त्यामुळे तुम्ही वयाच्या आहारी जाऊ नका, करिअरवर जास्त तुम्ही करिअर आपलं चांगलं करण्याचा प्रयत्न करा.
ओके, धन्यवाद आणि तुझ्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. मित्रांनो, ही होती अनुष्का जाधव, जिला 10वीमध्ये तब्बल 98.80% पडलेत आणि हे खूप मोठं यश मिळवलेलं आहे. ही विद्यार्थिनी माण तालुक्यातील प्रथम क्रमांकाने विद्यार्थिनी मिळवलेलं आहे. त्याच्यासोबत आपण आता संवाद साधला. धन्यवाद.